सर्वांना न्याय, सर्वांना स्वातंत्र्य, सर्वांना संधी ही क्षत्रिय मूल्य आहेत, हे स्वराज्याचे मूल्य आहेत. आणि आपल्या ब्लॉगमध्ये तशा पद्धतीने ज्यांना विचार करायचा आहे त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय व्हिडिओचा युद्ध, कारण that is so clear, present and so important thing to talk about. America आणि ब्रिटन ह्या सध्याच्या जगात महासत्ता आहेत. त्यांच्या आधीची जी महासत्ता आहे ती मुस्लिम महासत्ता होती जगात. हे आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही, पण या लोकांच्या आधीची जी महासत्ता आहे ती मुस्लिम महासत्ता होती आणि ती ऑटोमन होती. आणि ती ऑटोमनची इतकी मोठी महासत्ता होती की अक्षरशः जर्मन वगैरे लोक, हंगेरियन साम्राज्य हे त्यांचं प्रतिस्पर्धी होतं. ओके, हंगेरियन साम्राज्य, ऑस्ट्रोप्रुशियन हे लोक त्यांचे प्रतिस्पर्धी होते. इंग्लंड, अमेरिका त्यावेळी खिसगंटीत सुद्धा नव्हतं. तेव्हापासून मुस्लिम लोकांची सत्ता तुर्कीमध्ये होती आणि ती साधारणतः पहिल्या महायुद्धाच्या वेळी संपुष्टात आली. पण त्याचे आपण पडसाद आज बघतो आहोत की तेव्हापासून आज तागायत 1910च्या सुमारासपासून आता 2025, साधारणतः 100-125 वर्ष झाली आहेत. कॉन्स्टंटली आपण जे बघतोय ही सगळी जी युद्ध आहेत, ज्या पद्धतीने मुस्लिमांना आणि अरब लोकांना टार्गेट करून एक एक राष्ट्र उडवलं जातंय, खच्ची केलं जाते, हे त्याचे पडसाद आहेत. आणि त्याच्यात तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही, इव्हन भारत देश सुद्धा काहीच करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पहिली गोष्ट मला असं वाटतं की भारतीय लोकांनी याच्याबद्दल काही बोलणं ह्यात फार शहाणपणा नाहीये. भारताने आपला देश कसा प्रगतिशील होईल, आपल्या देशात कसं सामर्थ्य वाढेल हे बघितलं पाहिजे. हा, आता याच्यात एक बघितलं पाहिजे की इस्रायलने इराणवर हल्ला केला तर इराणकडे जर खरंच अण्वस्त्र असले असते तर हल्ला केला असता का? 100% नसता केला. तुम्ही लक्षात घ्या, हल्ला केला याचा अर्थच इराण हा दुर्बळ आहे हे त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी हल्ला केला, संधी घेतली. आणि आता इराण माझ्या मते it's just a matter of time की अर्धा वर्ष लागते का एक वर्ष लागते का 10 वर्ष लागत आहेत, पण ज्या ज्या दिशेने इराक गेला त्या दिशेने दुर्दैवाने इराण जाणार आहे, यात काहीच संशय नाही. अगदी त्याच्यात जरी चीन आणि रशियाने भाग घेतला तरीही ते त्याच दिशेने जाणार आहे. का मी तुम्हाला समजावून सांगतो की पहिली गोष्ट रशिया, की रशियाकडे अण्वस्त्र आहेत म्हणून आपण सगळं जग रशियाला बलाढ्य समजत होतं. आज युक्रेन हे रशियाला टक्कर देत आहे आणि युक्रेन ऑफकोर्स का टक्कर देत आहे? कारण अतिशय साधं आहे की युक्रेनच्या मागे अमेरिकेने ताकद लावलेली आहे. भले ट्रम्प हा युद्धाला फार त्याचं मत अनुकूल नाहीये, पण तरीही त्याची इच्छा असो नाही तर नसो, अमेरिका एक महासत्ता आहे आणि महासत्तेचा एक स्वतःचा वेग असतो कामाचा किंवा एक गोष्टी एक त्यांची पठडी ठरलेली असते. तर युक्रेन हे ऑलरेडी अमेरिका त्यांना मदत करते, अजूनही करते. आणि आधुनिक तंत्रज्ञानमध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते आता युद्धात सुद्धा प्रवेश करते आहे. ते वापरून शत्रूची माहिती गोळा करणं आणि अचूक लक्ष्याचा भेद घेणं अचूक ड्रोनच्या साह्याने हे इतकं आता सोपं झालंय की आणि कमी खर्चात आणि अधिक मारक अशा पद्धतीचं युद्ध आता होणार आहे यापुढचं युद्ध, की ज्याच्यात आता माणसांची गरज नाही लागणार आहे, की यंत्रच युद्ध करतील तुमच्यासाठी. आणि त्याच्यात अमेरिका अर्थातच आघाडीवर आहे. अमेरिका किती आघाडीवर आहे? बाय the way, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही जागतिक तंत्रज्ञान नाही, ते अमेरिकेने, बहुवंशी अमेरिकेने तयार केलेलं तंत्रज्ञान आहे, हे लक्षात घ्या. म्हणून तर सुद्धा आत्ता तुम्हाला दिसेल की ट्रम्प डझंट केअर की युरोपला काय वाटेल. तो त्या मिटिंगमधनं बाहेर पडला, कॅनडात कुठली मिटिंग होती त्यातनं बाहेर पडला आणि त्यांनी इराणवर थेट ते डागलं, युनो वगैरे सगळं गेलं खड्ड्यात. तर अमेरिका 2000 साली जितकं ताकदवान होतं त्याच्यापेक्षा आज अधिकच खूप जास्त ताकदवान आज आहे. आणि आता युरोप सुद्धा त्या मानाने मागे पडला आहे, हे लक्षात घ्या. चीनचा उदय होतोय, पण अजूनही चीन अमेरिकेच्या तुलनेत त्या मानाने तितकं बलाढ्य नाहीये, मिलिटरीच्या दृष्टीने पण नाही, आर्थिकदृष्ट्या पण नाही. आणि लोक पर कॅपिटा तर विचारूच नका, पर कॅपिटा अमेरिका तिप्पट चौपट आहे चीनपेक्षा. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञान आल्यामुळे आता अमेरिकेचा कॉन्फिडन्स अजूनच वाढला आहे. अमेरिकेचं परराष्ट्र नीती आता अशीच राहणार आहे की आम्ही करू ती पूर्व दिशा. आणि त्यामुळे मग प्रश्न असा आहे की मग भारताने वागायचं कसं? तर मी पहिली गोष्ट, युद्ध असो नाही तर नसो, माझं हेच मत आहे की अमेरिका किती नाही म्हणलं तरी लोकशाही देश आहे. आणि जरी तो साम्राज्य असला आणि साम्राज्यासारखा वागतोय की स्वतःच्या लोकांसाठी ठीक, पण दुसरे देश उद्ध्वस्त करणं, पूर्ण सिव्हिलायझेशन त्यांच्या उडवून टाकणं, हे अक्षरशः that's what they do. पण मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो, तुम्ही असा विचार करा की आपले मराठी लोक पायगुडे असतील किंवा आमचे एक मित्र उखाडे, <laughs> हा बरेच एक, त्यानंतर कानपूरला माझ्या मित्र मुलाचा मित्र गोरे, ते कानपूरचे गोरे आहेत. तर हे गोरे गेले कुठनं? महाराष्ट्रातनंच गेले ना. आणि तुम्हाला काय वाटतं आपल्या लोकांनी इकडे उत्तरेत येऊन काय केलं? काय दानधर्म केला का काय? तुमच्या अतिशय चुकीच्या समजुती आहेत. तसं काय असेल तर मराठ्यांनी भरपूर लूटमार केली, राजपूतांनी भरपूर लूटमार की राजपूतांचे सगळे वाडे आणि हवेल्या या राजस्थानमध्ये झाल्या. पण का झाल्या? कारण राजपूत लोक तिथे बसून, राजस्थानमध्ये बसून अख्खा युपी लुटत होते, अक्षरशः लुटत होते. म्हणून ती सिंग वगैरे सगळी आडनावं तुम्हाला युपीत दिसतात, तुम्हाला बिहारमध्ये दिसतात, पार बंगालपर्यंत दिसतात. अरिजित सिंग वगैरे, आता अरिजित सिंगचं मला माहित नाही त्याची फॅमिली कधी गेली असेल बंगालमध्ये, पण बेसिकली जे मुघलांनी केलं तेच राजपूतांनी सुद्धा केलंय की ते कुठून तरी बाहेरून आले. आणि बाय the way, Marathe राजपूतच आहेत.
की कुठून तरी हे शक लोक आले, त्यातले काही लोक महाराष्ट्रात आले, काही लोक युपीमध्ये गेले, बंगालमध्ये गेले आणि ते तिथनं लुटायचे आणि ती संपत्ती घेऊन राजस्थानमध्ये आयुष्य आराममध्ये राहायचे. Exactly same formula. तुम्ही हे आपल्या डोक्यात अतिशय क्लिअर ठेवा की that's exactly how empires work. America is an empire आणि अमेरिका हे असंच करणार आहे. तर पण तरी अमेरिकेपासून शिकण्यासारख्या गोष्टी काय आहेत की अरे स्वतःच्या लोकांचं कल्याण कसं करायचं हे शिकण्यासारखं आहे की जे आपल्याला अजूनही जमत नाही. तुम्ही लक्षात घ्या, भारताला आपल्याला अजूनही जमत नाही की आपल्याच लोकांचं कल्याण कसं करायचं. आपण आपल्याच लोकांवर अन्याय करतो, त्यांना आपण न्याय देत नाही, स्वातंत्र्य देत नाही, समता देत नाही, जातीनुसार भेद करतो, आडनाव बघून आपण त्यांना नोकरीमध्ये जागा देतो, आडनाव बघून टीका करतो, हो का नाही, की परप्रांतीय, हा मराठी आहे, नॉन मराठी आहे. तर हे सगळं चुकीचं आहे आणि म्हणून आपण अमेरिकेशी मैत्री ठेवली पाहिजे की हे कसं करायचं, आपला देश कसा समृद्ध करायचा हे शिकण्यासाठी अमेरिकेशी मैत्री ठेवली पाहिजे. आणि बाकी मग अमेरिका आता आज जगात काय करते, it's a fact की कुठलाच देश आज दुर्दैवाने त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. केला तर फार तर फार चीन आणि रशिया करू शकतो, बाकी कोणीही करणार नाही. त्यामुळे व्यर्थ त्याच्यावरती उगाच अति चर्चा किंवा काही वक्तव्य करणं ह्या अर्थ नाही. आता आपलं हृदय त्यांच्यासाठी द्रवत नाही का की गाझातल्या लोकांना काय झालं किंवा युक्रेनमध्ये काय घडते किंवा इराणमध्ये आता जे काय होणार आहे, इराणमध्ये आता प्रचंड नरसंहार होणारच, ह्याच्यात मला शंका नाही. म्हणजे अगदी मिरॅकल झालं तरच ते होणार नाही. पण मग त्याच्याबद्दल आपल्याला त्याला इलाज नाही आहे आता आपला. पण ह्याचे दुष्परिणाम अमेरिकेतही होणार बरं का. म्हणजे पुढे काय होणार हेही मी तुम्हाला सांगतो की इराक वॉर नंतर काय झालं, अमेरिकेचं पण एक चारित्र्य बदललं की अमेरिका एक देश म्हणून वेगळा देश झाला, की अमेरिकेत इनइक्वॅलिटी प्रचंड वाढली. कारण शेवटी ही युद्ध जी होतात त्यात कुणाचा तरी फायदा असतो, की युद्धाची सामग्री कोणतरी बनवत असतं, त्यांना पैसे जातात, म्हणून त्यांना त्यांचा म्हणजे मला विचाराल तर as a foreign policy it's a failure ना, की तुम्ही दुसऱ्या देशांशी युद्ध करून वाटेल तसं त्यांची संस्कृती उद्ध्वस्त करून त्यांची फार पुढची पिढ्या बर्बाद करतात, की जे इराकमध्ये झालं. इराकमध्ये अक्षरशः एक पिढी पूर्ण पूर्ण बर्बाद झाली आहे. आता गाझाच्या मुलांचं तेच होणार की गाझामध्ये जे लोक आहेत, तर असे किडके आणि सडके विचार हिंदुत्वाचे करू नका की अरे मुस्लिम आहेत, ठेचले जात आहेत. अरे तुम्हाला कळेल, तुमच्या घरावर जर बॉम्ब पडले आणि तुम्हाला खायला नाही मिळालं 2 महिने, तर तुमच्या लक्षात येईल की काय अवस्था होईल. तर असले गलिच्छ विचार करू नका आणि एवढंच लक्षात घ्या की ती माणसं आहेत, पण हेही लक्षात घ्या की there is nothing we can do. आपण काहीही करू शकत नाही. आणि नको त्या ठिकाणी लक्ष घालण्यापेक्षा आपल्या भारतात जे 1.4 बिलियन लोक आहेत, हो का नाही, 1.4 अब्ज लोक जे भारतात आहेत, त्यांच्या कल्याणाचा विचार आपण करणं हे जास्त श्रेयस्कर आहे असं मला वाटतं. तर आज मला वाटतं आता आज आपण इथेच थांबूयात, पण I really have lots of things to talk about, especially आता मी बॉस्टनमध्ये इथे आहे. Boston is a very interesting city. अगदी पुण्यासारखं आहे की शिक्षण आहे, उद्योगधंदे आहेत, विचारवंत लोक आहेत, क्रांतिकारक लोक आहेत, सगळ्या पद्धतीचे लोक तुम्हाला बॉस्टनमध्ये दिसतील. तर त्याबद्दल मग पुन्हा कधीतरी सांगेन, पण आज I think let's stop here. Thank you.